21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना आणि बुऱ्हाणनगर येथील बाणेश्वर शिक्षण संस्था कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं नगर तालुक्यातील आदर्श गाव मांजरसुंबा येथे 6 ते 12 जानेवारी कालावधीत विशेष श्रमदान शिबिराचं आयोजन केलं गेलंय. 6 जानेवारीला युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या हस्ते या योजनेची सुरुवात झाली. या सप्ताहामध्ये विद्यार्थी स्वच्छतेविषयी जनजागृती आणि संवर्धन करणार असून बेटी बचाव अभियान, समतल पातळी चर आणि वनराई बंधारा, अपारंपरिक ऊर्जा, अक्षय ऊर्जा, शालेय परिसर आणि ग्राम स्वच्छता अभियान तसेच बालविवाह रोखण्यासाठी प्रबोधन यांसह अनेक उपक्रम गावात राबवणार आहे. शुक्रवारी प्राध्यापक डॉक्टर भाऊसाहेब मुळे यांचं व्याख्यान होणार आहे.
आज मांजरसुंबा गावामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ राष्ट्रीय सेवा योजना व श्री बाणेश्वर शिक्षण संस्थेचे विद्यार्थी व विद्यार्थी प्राचार्य वृंदन इथं सर्व विद्यार्थी घेऊन इथं उपस्थित आहेत. त्यांनी विशेष म्हणजे श्रमदानाचं म्हणजे इथं शिबिर घेण्यात येणार आहे. श्रमदान शिबिर राबवण्यात येणार आहे. इथे 7 दिवस हे शिबिर चालू राहणार आहे. अशा या मुलांना आणि सर्वांना शुभेच्छा देते की या गावामध्ये श्रमदान खूप छान असं ते पार पाडणार आहेत. आम्ही पण त्या मुलांसोबत श्रमदान करण्यास सर्व गावकरी इथं उपस्थित राहू एवढी ग्वाही देते आणि सर्वांना शुभेच्छाही देते.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे, श्री बाणेश्वर शिक्षण संस्थेचे कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय बुऱ्हाणनगर व अहमदनगर विशेष श्रम संस्कार शिबिर दिनांक 6 जानेवारी 2025 ते 12 जानेवारी 2025 आदर्श गाव मांजरसुंबा येथे आजपासून सुरुवात करण्यात येत आहे. या गावासाठी माननीय सरपंच रुपालीताई कदम यांनी आम्हास परमिशन दिली, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार मानतो सर्वप्रथम. त्यानंतर माननीय अक्षयदादा कर्डिले साहेब यांनी आम्हास येऊन मार्गदर्शन केले, त्याबद्दलही त्यांचे आभार मानतो. आणि या गावामध्ये आम्ही आल्यानंतर जलसंवर्धन, स्वच्छता, त्यानंतर वृक्षारोपण, सायबर क्राईम साक्षरता इत्यादी विषयावर विविध उपक्रम राबवण्यात येणार असून 7 दिवसात ग्राम स्वच्छता, शिवार भेट आदी उपक्रम यामध्ये घेण्यात येणार आहे. तसेच महाविद्यालयातर्फे या गावामध्ये सर्व गावकऱ्यांना एकत्र येऊन काम करून, म्हणजे गाव मला स्वयंसेवक आणि गावकरी एकत्र येऊन काम करतील आणि त्यांच्या माध्यमातून विशेष काहीतरी एखाद्या मोठ्या कामाची सुरुवात करू अशी मी सर्वांच्या वती ग्वाही देतो.
सन्माननीय युवा नेते अक्षयदादा कर्डिले यांनी मांजरसुंबा या गावाची या ठिकाणी निवड केली, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे मी प्रथमतः हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. मांजरसुंबा या गावामध्ये गेल्या 30 वर्षामध्ये Ahmednagar college, new arts college, engineering college, Vikhe Patil college, कृषी महाविद्यालय, लोणीतील इंग्लिश मीडियम आणि मुंबईहून सुद्धा या ठिकाणी एक शिबिर झाले होतं, म्हणजे इंजिनिअरिंग कॉलेज, अनेक कॉलेजनी या 30 वर्षामध्ये या ठिकाणी राष्ट्रीय सेवा योजनेअंतर्गत शिबिर घेतले. प्रथमच आपल्या बाणेश्वर विद्यालयाने मांजरसुंबा या गावाची निवड केली आणि या ठिकाणी त्यांच्या विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून 6 दिवस जलसंधारणचं काम असेल, वृक्षारोपण असेल, ग्राम स्वच्छता अभियान असेल किंवा महिलांना मार्गदर्शन करणं, ह्या सर्व गोष्टी या ठिकाणी केल्या जाणार आहेत. त्यामध्ये सरपंच मॅडम रुपालीताई कदम, मी आणि ग्रामस्थ वेगवेगळ्या दिवशी या ठिकाणी त्यांना सहकार्य करून त्यांची राहण्याची सोय असेल, विद्यार्थ्याला कोणत्याही प्रकारची अडचण आम्ही या ठिकाणी येऊन देणार नाही. विद्यार्थ्यांना सुद्धा मांजरसुंबा या गावामध्ये असणारे सर्व महिला, पुरुष, जलसंधारणचं काम, अंगणवाडी, शाळा ह्या सर्व आम्ही ह्या 30 वर्षाच्या काळामध्ये डिजिटल केलेलं आहे, जलसंधारणचं काम केलेलं आहे. गोरक्षनाथ गडावर सुद्धा टॉप टू बॉटम जलसंधारणचं काम केलेलं आहे, वृक्षारोपण केलेलं आहे आणि वृक्षारोपणला ज्या केलेलं आहे त्या वृक्षारोपणला आळे करणं, पाणी घालणं या सगळं प्रकारचं काम त्यांना या ठिकाणी सहभागी होऊन घेता येणार आहे. ईश्वर विद्यालयाचे सर्व विद्यार्थी, प्राचार्य यांचा सुद्धा मोठा सहभाग या ठिकाणी लागणार आहे. आणि तसेच आपल्या राहुरी पाथर्डी मतदारसंघाचे आणि जिल्हा बँकेचे चेअरमन कर्डिले साहेब यांचं या मांजरसुंबा गावामध्ये विशेष लक्ष आहे.
समाजसेवेची एकदा मनामध्ये एक इच्छा जागृत झाली तर आपल्याला माहिती आहे की आज आपण समाजाची सेवा केली तरच उद्याचं भविष्य उज्ज्वल राहतं. म्हणून नक्कीच एक चांगल्या प्रकारे या शिबिराच्या माध्यमातून आता मी पाहतो गेल्या 5-6 वर्षापासून जसं शिबिराचं आयोजन विद्यापीठने केले तेव्हापासून मुलं भरपूर काही या शिबिराच्या माध्यमातून चांगल्या गोष्टी त्यांच्या आयुष्यामध्ये कामाला येतात. बऱ्याचशा गोष्टी अनुभव, भरपूर गोष्टी त्यांना ह्या कॅम्पच्या माध्यमातून शिकायला मिळतात. तर नक्कीच आज हे गाव याच्याकरताच आम्ही संस्थेने निवडलंय. विद्यार्थ्यांची इच्छा होती की या गावामध्ये आल्याच्या नंतर 100% त्यांना एवढी तर खात्री 100% आहे की इथं आल्यावर सुखसुविधा आणि मुलांची काळजी तर 100% गावकरी घेतीलच. पण नक्कीच काळजी घेत असताना 2-4 गोष्टी ज्या तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून सरपंच तुमच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने चालू आहे, त्या विद्यार्थ्यांना कुठेतरी याच्यामध्ये शिकायला मिळतील आणि नक्कीच याचा अनुभव भविष्याच्या वाटचालीमध्ये भविष्य आयुष्य जगताना प्रत्येक विद्यार्थी कुठं ना कुठंतरी याचा 100 नाही तर कमीत कमी 20% तरी फायदा कुठंतरी विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये होतो. कारण की ह्या ज्या कॉलेजच्या शाळेच्या आठवणी असतात त्या आपण शेवटच्या श्वासापर्यंत काही कुणी कधी विसरत नाही. कारण की गप्पा मारायला जर बसले तर शाळेच्या आणि कॉलेजच्याच गप्पा असतात. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी या आपल्या कायमच्या आठवणीत स्मरणात राहतात. आज जरी आपण कुठं जरी अजून 20 वर्ष पुढे गेलो किंवा 60 वर्षाचे जरी झालो तरी पण आपल्या शाळेचे किस्से, शाळेच्या गोष्टी, शाळेतून आपण काही शिकलोय, शाळेतून आपल्याला काय काय घेण्यासारखे होतं ते आपल्याला आज कामं येतं. ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कायम आठवणीत आणि कायम फायदेशीर ठरतात. म्हणून विद्यार्थ्यांना मी एवढीच विनंती करतो की आता आपल्याला सावित्रीबाई फुले विद्यापीठने एक चांगली संधी या योजनेच्या माध्यमातून दिलेली आहे.
सर्वांचं स्वागत सरपंच रुपाली अर्जुन कदम आणि उपसरपंच जालिंदर कदम यांनी केलं. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक सागर विठ्ठल कडूस, डॉक्टर स्वाती वाघ, माजी sarpanch Mangal Kadam, chairman Pandurang Kadam, vice chairman Indrabhan Mohan Kadam, Chemte Mukund Chemte, Vilas Bhutkar, Govardhan Kadam, Abasaheb engineer, Bhausaheb Thange, मुख्याध्यापक भूतकर, सिटी कदम तसेच गावातील सर्व महिला आणि सर्व बचत गटांचे अध्यक्ष, सदस्य मोठ्या संख्येनं हजर होते.
Pune Vidyapeeth आयोजित राष्ट्रीय सेवा योजना.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, Sangamner. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.